नमस्कार मंडळी, Food by Sangita या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज मी तुमच्यासाठी खूपच चटपटीत आणि मजेदार भेंडी बटाट्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आली आहे. खूपच स्वादिष्ट आणि मजेदार अशी भेंडी बटाट्याची भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता आणि प्रवासातही नेऊ शकता. नेहमी नेहमी एकच प्रकारे भेंडीची भाजी बनवण्यापेक्षा काहीतरी वेगळे बनवले की लहान मुले सुद्धा खूपच आवडीने खातात. चपातीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा गरम गरम वरण भाताबरोबर ही भेंडी बटाट्याची भाजी खायला खूपच मजेदार लागते. चला तर खूपच स्वादिष्ट आणि मजेदार अशा रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम भेंडी घेतली आहे. भेंडी पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर सुती कापडाने कोरडी करून घेतली. त्याचबरोबर इथे आपण एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला. बटाट्याच्या अशा पद्धतीने थोड्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आणि त्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. भेंडी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचे. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घालायची. भेंडी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी मोहरीचे तेल घेतले आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे तेल इथे घेऊ शकता. जिरे मोहरी छान फुलली की यामध्ये चिरून घेतलेला बटाटा घालायचा. बटाटा घातल्यानंतर तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा. बटाटा परतून झाले की यावर झाकण ठेवायचे. अगदी दोन ते तीन मिनिटे हा बटाटा आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचा आहे. बटाटा वाफवून घेत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. झाकण काढल्यानंतर पुन्हा खालीवर करून बटाटा परतून घ्यायचा. यावर झाकण ठेवून पुन्हा दोन ते तीन मिनिटे बटाटा वाफेवर शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने अगदी सत्तर ते ऐंशी टक्के बटाटा आपला वाफेवर शिजला आहे. बटाटा शिजला की त्यातील तेल थोडे निथळून घ्यायचे आणि बटाटा एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचा. त्याच तेलामध्ये बारीक कापून घेतलेली भेंडी घालायची. इथे मी भेंडी थोडी व्यवस्थित चेक करून जाडसर आकारात कापून घेतली आहे. भेंडी तेलावर एक मिनिटभर छान परतून घ्यायची. बटाटा आपण ज्या पद्धतीने वाफेवर शिजवून घेतला त्याच पद्धतीने आपल्याला भेंडी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. झाकण काढल्यानंतर भेंडी पुन्हा थोडी परतून घ्यायची, पुन्हा यावर झाकण ठेवायचे. अशा पद्धतीने अगदी सत्तर ते ऐंशी टक्के भेंडी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. चला तर भेंडी शिजत आहे तोपर्यंत बाकीचे मसाले काढूया. एका खलबत्त्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्याचबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या यामध्ये घातल्या. अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचे.
त्याचबरोबर अर्धा इंच अद्रक यामध्ये घातले. एक चमचा पांढरे तीळ यामध्ये घालायचे. आता हे सर्व साहित्य आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडे जाडसर कुटून घ्यायचे आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर हे सर्व साहित्य तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावर हे सर्व साहित्य बारीक करून घेतल्यामुळे भाजीला थोडी जास्तीची चव येते. अगदी याच पद्धतीने थोडे जाडसर हे सर्व साहित्य आपल्याला कुटून घ्यायचे आहे. मसाला तयार झाला आहे आणि त्याचबरोबर आपली भेंडीही छान शिजली आहे. भेंडीवरील झाकण काढल्यानंतर भेंडी थोडी परतून घ्यायची. भेंडी अगदी कोरडी होईपर्यंत, भेंडीतील ओलावा पूर्णपणे नाहीसा होईपर्यंत भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. भेंडीमध्ये आपण जे सुरुवातीला तेल घातले होते तेवढेच तेलामध्ये आपण भेंडी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही आणखी थोडे तेल घालू शकता. झाकण काढल्यानंतर दोन ते तीन मिनिट अगदी कोरडी होईपर्यंत भेंडी आपण परतून घेतली. भेंडी छान कोरडी झाली की यामध्ये खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले वाटण घालायचे. त्याचबरोबर पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये घालायची. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. सर्व मसाले छान एकजीव झाले की यामध्ये वाफेवर शिजवून घेतलेला बटाटा घालायचा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. मीठ घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य छान एकजीव झाले की यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. इथे आपण शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर त्याचा खलबत्त्यामध्ये कूट करून घेतला तो यामध्ये घातला. त्याचबरोबर अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालायची. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला घातला तरी भाजी चवीला खूपच भारी लागते. सर्व साहित्य छान परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर भाजी थोडी परतून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी दहा ते पंधरा मिनिटात चटपटीत आणि चमचमीत अशी आपली भेंडी बटाट्याची भाजी तयार झाली आहे. चमचमीत आणि चटपटीत अशी भेंडी बटाट्याची भाजी तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवा. अगदी चाटून पुसून खाली एवढी भाजी चवीला भारी लागते. टिफिनला द्यायला तर ही भाजी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. मंडळी, तुम्हाला माझी ही भेंडी बटाट्याची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. खायला खूपच स्वादिष्ट आणि मजेदार अशी भेंडी बटाट्याची भाजी तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.